किसान मोर्चाच्या रेणापूर तालुका सरचिटणीसपदी वैजनाथ लहाने यांची निवड. रेणापूर तालुका भारतीय जनता पार्टीची नुकतीच कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या कार्यकारिणीत रेणापूर तालुका किसान मोर्चाचे सरचिटणीसपदी माकेगाव सेवा सहकारी सोसायटीचे संचालक वैजनाथ लहाने यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीचे पत्र लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आमदार माननीय श्री रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते संवाद कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात देण्यात आले. वैजनाथ लहाने हे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात आहेत. त्यांनी अनेक दिवसापासून पक्षवाढीसाठी काम केले आहे. त्या कामाची पावती म्हणून त्यांना रेणापूर तालुका किसान मोर्चाच्या तालुका सरचिटणीसपदी निवड केली आहे. या निवडीचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.